Audio Jungle. Audio Jungle.
शिवसेनेची सांगली जिल्हा कार्यकारिणी व पदाधिकारी प्रमुख कार्यकर्त्यांची तासगाव येथे आढावा बैठक संपन्न. प्रथमतः पाहुण्यांचे स्वागत तासगाव तालुका शिवसेना प्रमुख माननीय संजय दाजी चव्हाण यांनी केले. या बैठकीस उद्योगमंत्री उदय सामंत, जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार, जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, आमदार सुहास बाबर, महिला आघाडी जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आमगिरे, संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, उपजिल्हाप्रमुख नंदकुमार निळकंठ, संजय बापू विभूते, बजरंग पाटील, आकाश माने, रावसाहेब बाबा घेवारी, किरणसिंग राजपूत, बाळासाहेब शिंदे, पत्रकार अधिकराव लोखंडे व आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित बैठक संपन्न झाली. यावेळी बैठकीस मार्गदर्शन करताना मंत्री उदय सामंत म्हणाले की, शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात पक्ष संघटनेची ताकद मजबूत करण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे व संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी मी लागेल ते सहकार्य करू असे आश्वासन दिले व शिंदे साहेबांच्या सक्षम नेतृत्वात विकास कामाच्या जोरावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिल्ह्यातील जनतेचा शिवसेनेवर विश्वास दृढ होईल असा विश्वास व्यक्त केला व यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या बैठकीत शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, इतर आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार बाशिद मुल्ला यांनी मानले.
आणि हा आपला दौरा माननीय सुहास बाबर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काही करून यशस्वी करून दाखवायचा आहे. ज्यावेळी आपला नेता आपल्या जिल्ह्यामध्ये येत असतो, तालुक्यामध्ये येत असतो, त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्या पक्षाची ताकद आपल्याला कळत असते आणि समोरच्याला देखील कळत असते. मला असं वाटतं की हा आभाराचा दौरा असेल, बरोबर ना सुहासजी? आणि मला आठवतं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा आपले सगळे विधानसभेचे निकाल लागले त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मला पूर्ण जनतेचे आभार मानण्यासाठी, मतदारांचे आभार मानण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जायचं आहे. आपण जर अभ्यास केला तर निवडणुकांनंतर ज्या मतदारांनी आपल्याला निवडून दिलंय त्या मतदारांचं ऋणनिर्देशन करणारा पहिला जर नेता कोण असेल.
Audio Jungle.